तर नमस्कार फॅमिली, आज मी पण सोनाली सोबत सकाळी पाच वाजता उठलो बरं का. कारण आहे ना सध्या माझे धंद्याचे दिवस आहेत. मग सोनाली गेली कॉलेजला आणि मी आलो आपल्या धंद्यावर. धंदा हा शब्द ऐकल्यावर काय जणांना धंदा म्हणजे जरा वेगळंच वाटत असेल बरं का. आज आहे ना माझ्या ट्रॅक्टरला दिवसभराचा धंदा होता. दोन तीन शेतकऱ्याचं काम केलं आणि मी इमर्जन्सी खरेदीला आलो आपला उडीद विकण्यासाठी. माझे आजोबा गेले सहा दिवसापासून दवाखान्यामध्ये ऍडमिट आहेत आणि उद्या त्यांना सुट्टी होणार आहे, म्हणून मी ना अचानक आपला उडीद घेऊन विकण्यासाठी खरेदीला आलेलो आहे. उडीद विकल्यानंतर आपण आपल्या परत कामाला आलो. आज आहे ना ऊन पण एवढं भयानक पडलेलं आहे ना, असं वाटत होतं गार झाडाच्या सावलीला जाऊन निवांत झोपावं. पण आहे ना धंद्याचे एवढे चार पाच दिवस आहेत. सोनालीचं कॉलेज सुटल्यावर सोनाली घरी आली.
काय आणलं मला? पाणी आणलं. Wow, thank you. आता तुला काय पाहिजे? चॉकलेट. बरं देत्या.
जेव्हा जेव्हा सोनाली अभ्यासाला बसते ना त्या त्यावेळेस रुद्र पण पुस्तक घेऊन अभ्यासाला बसतो बरं का. माझे ना इकडे पळापळ सुरूच आहे बरं का. ट्रॅक्टरच मार्ग हा पोरा दिसतो का, हा आपला आहे ना ट्रॅक्टर लाईन मधला गुरु आहे बरं का. आपल्यापेक्षा चार पाच वर्षाचा अनुभव जास्त आहे आणि कुठल्याही गोष्टीची नडबड द्या आपल्याला तो लगेच मदत करतो. काम करता करताय ना मला शेतातच साडे दहा पावणे अकरा वाजले आणि मला घरी यायला अकरा वाजल्या होत्या. घरी आलो तर सोनाली अभ्यास करत होते, त्याने रुद्र झोपला होता. मग मी मस्त हातपाय तोंड धुवून फ्रेश झालो. सोनालीला पण खूप झोप आली होती, मग ती पण फ्रेश झाली. मग सोनाली बसली पुन्हा अभ्यासाला आणि मी बसलो एडिटिंग करायला. झोप तर खूपच आले होते, पण काय सकाळ सकाळ मला परत ट्रॅक्टरवरती लवकर जायचं होतं, त्यामुळे एडिटिंग करणं हे खूप महत्वाचं होतं. आणि मला व्हिडिओ एडिट करायला राईट दोन वाजून दोन मिनिटं झाले आणि ना मला आता एवढी जबरदस्त झोप लागलेली आहे. आता मी मस्त पैकी झोपून घेणार आहे ना. तुम्ही आता एवढं मेहनत केलेली आहे, तुम्ही व्हिडिओला लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. बोलो ओम नमो आदेश.
नमो आदेश, बोलो ओम नमो आदेश.